महादेव, सखदेव बोलतोय कोल्हापुरातून.
कोण बोलतोय? कुठनं बोलताय?
बुलेट द्यायची होती ना?
नाही, कोणी सांगितलं?
बिलेव भिलवडीतनं नंबर दिला मला.
नाही नाही, द्यायची नाही बोल.
बुलेट आहे ना तुमच्याकडं?
आहे की.
बुलेट काढायचे बोललेला की विकणार आहे ना?
काढायचे म्हणजे? नाही हो.
सखदेव बोलतोय मी कोल्हापुरातून.
होय सगळे बोलताय बरोबर आहे, पण काय कधी आपली भेट झालेली?
भिलवडीत भेटलं नव्हतं का?
नाही नाही, भिलवडीत कधी भेटलेलो?
चोपडेवाडीचे मोरे ना?
होय.
बुलेट द्यायचे बोललेला की तुम्ही?
नाही नाही.
मला नंबर दिला बुलेट विकायचे म्हणून.
अहो नाही विकायची म्हणत आणि विकायची विकायची काय विकायची नाही गाडी आमची, विकायची आहे म्हणजे गाडी आमची का कोणाची?
मग सांगितलं कसं तुम्ही? कुणाची आहे?
गाडी आमची आहे.
तुमची गाडी आहे?
हा, मग तीच म्हणतोय विकायची नाही म्हणून सांगितलं तर विकणार आहे विकणार आहे कसं काय म्हणालाय म्हणलं.
तीच विकणार आहे ना? किती सालचं आहे मॉडेल?
एक्क्याऐंशी मॉडेल आहे.
दोन आहेत का तुमच्याकडं?
दोन कशाला ठेवतोय हो? एकटा माणूस मी दोन आणि चार गाड्या कशाला ठेवतोय?
चार आहेत?
चार कशाला ठेवतोय?
मग चार आहेत काय म्हटलं?
आता दोन आहेत काय म्हणून तुम्ही विचारताय? दोन गाड्या ठेवतोय, एक एकट्यासाठी एकच गाडी पुरेशी होते की.
नाही नाही, तुम्ही एक्क्याऐंशी मॉडेल आहेत म्हटलं ना?
होय, एक्क्याऐंशी मॉडेल नाही, एक्क्याऐंशी मॉडेल आहे, मॉडेल्स नाहीत एक्क्याऐंशी.
एक एक्क्याऐंशी मॉडेल आहे.
हा,
मग मॉडेल काय म्हटलं एक्क्याऐंशी आहेत?
मॉडेल आहे, एक्क्याऐंशी मॉडेल आहे.
मग मॉडेल नाही काय म्हटलं?
मॉडेल्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या एक्क्याऐंशी गाड्या असं काय विचारताय मला वाटलं.
आहेत तेवढ्या?
नाही नाही, तेवढ्या कुठल्या?
आता ॲव्हरेज किती पडतंय त्याचं?
ॲव्हरेज आहे चाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हा,
बरी आहे की मग. मग का विकायला लागलाय?
विकणार नाही हो साहेब, विकणार आहे म्हणून कोणी सांगितलं तुम्हाला?
तुम्ही शेती करता ना?
हो आहेत की.
ट्रॅक्टर आहेत तुमचे? अहो, बरोबर आहे की मग. भिलवडीत बोलणं झालं तर आठवत आहे का?
गेल्यावर नाही बोलणं झालं.
कधी घेतली गाडी साधारण?
केस सारी घेतल्या.
मग काय एवढी जुनी गाडी काय ठेवून करणार आहे तुम्ही?
जुने नाही, मस्त टाकाटक आहे.
मग काय ते विकायला लागलाय?
विकत नाही हो साहेब, विकणार आता परवा पन्नास हजार रुपये घातले तिला.
काय किंमत काढली आहे?
विकायची नाही तर किंमत काढायची काय काम आहे?
पन्नास हजार आहे ना?
नाही नाही, खर्च केला तिला.
पन्नास पन्नास हजार खर्च केलाय.
हा, नाही विकणार.
मग काय विकायला लागलाय? अहो आत्ता म्हणताय पन्नास हजार किंमत काढली आहे.
विकाय नाही आपली गाडी. विकायची असली तर तुम्हाला निरोप त्या फोनवर फोन करतो.
विकणार आहे?
आमची नाही, बाहेरचे कोणाची दुसरे विकायची असली फोन करतो.
नाही, मला तुमची गाडी विकणार म्हटलेलं असं कळलेलं.
नाही साहेब, देत नाही गाडी, नाही देणार.
नाही देणार? थोडी द्या की.
नाही नाही, थोडी लई काय आहे त्यात, थोडी लई काय आहे.
हा, हँडल,
हा, हँडल घेऊन काय करताय?
चाक,
अहो कसं काय विचारताय हो? चाक देताय का हँडल देताय का? चाकण हँडल देते तुम्ही गाडी ठेवून.
सीट.
बरं ठेवू का आता? कोण बोलतोय?
अहो तुम्ही काय बोलायचं काय? तुम्ही एकदा देणार म्हणताय तर नाही म्हणताय.
अहो काय देताय? हँडल देताय का, सीट देताय का, चाक देताय का? असं कुठं काय असतंय काय?
मग अख्खी गाडी जर तुम्ही देत नसाल तर आम्ही काय मागणार सांगा तुमच्याकडं?
चाकर गाडी, चाकर हँडल घेऊन तुम्ही काय करणार आहे?
ते तुम्हाला काय करायचं आहे?
तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे गाडी माझी का तुमची?
हा, अहो तुम्ही विकणार आहे म्हणून सांगितलं.
अहो कोणी सांगितलं विकणार आहे म्हणून? नाही सांगितलं विकणार आहे म्हणून मी.
मग माझी गाडी काय म्हणताय तुम्ही?
हा,
मगाच मग दोन तीनदा म्हणताय माझी का तुमची, माझी का तुमची. माझी गाडी असती तर तुम्हाला मी विचारलं असतं काय?
मला माझी माझी द्यायची नाही म्हणून सांगितलं, विषय संपला. पन्नास वेळा विचारताय का? देताय का हँडल देताय का, सीट देताय का?
अहो मग विचारायला नको काय? जर एखादी वस्तू पाहिजे असेल तर देताय काय विचारायला नको?
माझी वस्तू द्या, माझी माझी वस्तू द्यायची नाही म्हणल्यावर परत काय विचार असतोय सारखा. आणि
अहो तुम्ही एकदा देणार म्हणताय, मग लायसन तरी द्या.
नाही द्यायची आमची. कसलं लायसन द्या?
लायसन आहे ना तुमच्याकडं?
माझं लायसन घेऊन तुम्ही काय करणार आहे?
ते तुम्हाला काय करायचं आहे?
काय करायचं आहे म्हणजे?
अहो लायसन तुम्ही देणार आहे की नाही सांगा मला.
अहो, माझं लायसन तुम्हाला कसं मिळेल?
का बरं?
तसं लायसन माझं लायसन घेऊन तुम्ही काय करणार आहे?
मी काय पण करीन त्याचं.
काय पण करणार म्हणजे मी द्यायला नको का?
मग गाडी तरी द्या.
गाडी पण गाडी द्यायची नाही आमची.
चाक
चाकं द्यायची आहेत की काय विचारताय? चाकं द्यायची आहेत का हँडल द्यायचं आहे का?
एक तरी वस्तू द्यायला तयार व्हा की स्वतःकडची. माणसानं कसं दानशूर असावं.
दानशूर मस्त आहे आम्ही, पण गाडी आमची द्यायची नाही म्हटलं विषय संपला की.
प्रॉब्लेम काय तुम्हाला विकायला? दोन ट्रॅक्टर आहेत ना तुमच्याकडं,
हो हो ठेवू का मग? आहे ते आम्हाला आम्हाला लागतंय सगळं ते.
मग ट्रॅक्टर मधनं फिरायचं ना.
हे आता तुम्ही सांगा आम्हाला काय काम आहे? ट्रॅक्टरमधनं फिरा, बैलगाडीतनं फिरा, रेल्वेतनं फिरा.
हे बघा, मी सरळ विचारतोय, सरळ बोलायचं असलं तर बोला तुम्ही.
अहो सरळच बोलतोय आम्ही पण, मग ट्रॅक्टरमधनं फिरा म्हणजे आहेत की ट्रॅक्टर, त्यातनं आम्हाला फिरायचं तेव्हा फिरतोय की मग तुम्ही सांगायचं काय काम आहे?
एक अहो मग आहेत ना ट्रॅक्टर, मग फिरायला नको त्यात ना. मग बुलेट ठेवून काय करणार आहे?
बुलेट शोसाठी ठेवले आम्ही.
म्हणूनच विका.